मध्ये सर्वात मोठं लग्न कुणात झालं? इतिहासामध्ये नोंद आहे, या देशामध्ये सर्वात मोठं लग्न एका मराठ्याच्या मुलीचं झालं आणि ते लग्न अहिल्याबाई होळकरांचं. लग्न कुठं झालं? लग्न पुण्याला शनिवारवाड्यासमोर झालं, राजवाड्यासमोर लग्न झालं. लग्न कुणी केलं? पेशव्यांनी, पंतप्रधानांनी लग्न. खर्चाला कुठंच कमी पडू नये पण पंतप्रधानांनी स्वतःच्या दारात लग्न केलं. एवढं मोठं लग्न झालं पाहिजे की काही सुद्धा कमी नाही लग्नात पडलं पाहिजे. लग्न कसं लागलं? छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले चिरंजीव संभाजी महाराज, संभाजी महाराजांचे थोरले चिरंजीव शाहू सातारचे स्टेजवर मधी बसले. नीट ऐका, आपल्याला सुद्धा इतिहास सांगता आला पाहिजे, माहीत नाही. त्याला स्वतःच्या समाजाचा इतिहास सांगता येत नाही, याच्यासारखं दुर्दैव दुसरं नाही. शाहू बसले, एका मांडीवर खंडूला घेतलं, एका मांडीवर अहिल्याला घेतलं. आपल्याला लग्न कसं लागतं हे पण माहीत नाही. अंतरपाट धरून लग्न लागतं तो एक प्रकार. आमच्या दक्षिण सोलापूर अक्कलकोटकडं कलश दोन मांडायचे नवरा नवरीचे आणि त्यांना दोघाला जोडीने उभं करायचं आणि अक्षता टाकायची, तो एक प्रकार. आणि मांडीवर घेऊन लग्न लागतं त्याला टाळू हुंगून लग्न म्हणतात, तो तिसरा प्रकार. आपल्या हिंदू धर्मात तीन चार प्रकारानं लग्न लागतं. माहिती अशाच कार्यक्रमात मिळते, माहिती अशाच पुरस्कारात मिळते. पुरस्कार देण्याआधी जी भाषणं असतात ती त्याच्यासाठीच असतात, तुम्हाला ज्यादा ज्ञान व्हावं. आम्हाला पण नाही बाबा माहिती, आम्ही कधी बघितलंच नाही. हे बावळटपणाचं उत्तर सांगायचंच कारण नाही. आम्ही ऐकलंय, आम्ही मुंबईला एका कार्यक्रमात ऐकलंय, बरोबर आहे, हे असं असतं. टाळू हुंगून लग्न लागलं. लग्नाला हजर कोण? काश्मीरचे राजे बी होते आणि कन्याकुमारीचे बी राजे होते, टिपू सुलतान बी होते, हैदराबादचे नवाब बी होते. सहाशे एक्कावन्न संस्थानं या देशात होती. मल्हाररावचा एवढा दबदबा होता की मल्हाररावला बरं वाटावं आणि आनंद व्हावा म्हणून नजराणा घेऊन सगळे राजे पुण्याला मंडपामध्ये लग्नात हजर होते. एवढं मोठं लग्न, देशातले सगळे राजे छत्रपतीच्या मांडीवर, पेशव्याच्या दारात, राजवाड्यासमोर लग्न.
इतिहासामध्ये नोंद आहे त्या लग्नाची. एवढं मोठं लग्न भारतात कुठं झालं नाही. लग्न लढाया होत्या, भीतीनं करायची, कुठं रानातच लावून टाकायची, देवळात लावून टाकायची. संभाजी महाराजाच्या मुलीच्या लग्नात तर संभाजी महाराज बी नव्हते, इतकी घाई गडबडीने लग्न लावायचे. हे लग्न इतकं निवांत होतं. असं अहिल्याबाईचं लग्न लागलं. या देशामध्ये सगळ्यात मोठं लग्न ज्या मुलीचं झालं तिच्या नावानं तुम्हाला पुरस्कार दिला जातो. टाळीला कमी पडू नका, मी तर गुराखणार आहे लवकर, काळजी करू नका. ही अहिल्याबाईची रीत आहे, हा पुरस्कार आहे. होळकर कोण? मी काल बारामतीला अजितदादा आणि सुनेत्राताई पवार होते. मी सुनेत्राताईला म्हणलं, ताई ही माहीत आहे का तुम्हाला कोण हे? हे मराठा सरदार. दादा म्हणलं, आपण स्वातंत्र्यानंतर.